नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Important I S codes a civil engineer must know आपण एक शॉर्ट सिरीज सुरू केली आहे. त्यात आपण एक R C C R C C हा एक पहिला पहिला आपण सब्जेक्ट घेऊ. त्यात पहिला कोड असेल I S four five six two thousand. R C C तुम्ही सगळे शिकलेच असाल आणि फोर फाय सिक्समधले कोडल प्रोव्हिजन्स किंवा ते ह्या सगळ्या गोष्टी पण तुम्ही शिकले असाल. आपण जनरली हा कोड वापरतो बीम्स, कॉलम्स आणि स्लॅब्स आणि काही जनरल स्ट्रक्चर असतील कॉन्क्रीटचे ते डिझाईन करण्यासाठी. बीम्समध्ये आपण फ्लेक्झरल डिझाईन किंवा शिअर डिझाईन, स्टिरअपचं डिझाईन असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो. कॉलममध्ये सुद्धा आपण हेलिकल रिएन्फोर्समेंट ह्या सगळ्या गोष्टी आपण R C C four five सिक्समध्येच बघ I S four five सिक्समध्येच बघतो. Next one is ours I S one three nine two zero. हा कोड प्रामुख्याने वापरतात डक्टाईल डिटेलिंगसाठी. ही डिटेलिंग कुठे केली जाते तर अर्थक्वेक प्रोन झोन्समध्ये आपण हिला हे हे करत असतो, कारण जिथे आपले सिस्मिक फोर्सेस, लॅटरल फोर्सेस जे असतात ते स्ट्रक्चरवरती ॲक्ट होत असतात आणि त्यापासून स्ट्रक्चरला वाचवण्यासाठी आपण हे करत असतो. आपण एक एक्स्ट्रा डक्टिलिटी त्या स्ट्रक्चरला प्रोव्हाइड करतो डक्टाईल डिटेलिंग करून. Next one is ours I S three three seven zero. हा कोड जो आहे तो चार पार्ट्समध्ये आपण डिवाइड करतो. मेनली हा कोड वापरतात की वॉटर रिटेनिंग स्ट्रक्चर्सला किंवा लिक्विड स्टोरेज, फ्लूड जिथं आपल्याला स्टोअर करायचं असतात, आपण त्या ठिकाणी हा I S code वापरतो ते स्ट्रक्चर डिझाईन करण्यासाठी. वॉटर टँक झाले किंवा स्विमिंग पूल झाले तुमचे किंवा रिझर्वॉयर्स झाले. आणि एक जनरल त्याचं उदाहरण असं पण आहे की पेट्रोल पंपावर तुम्ही जेव्हा जातात त्या ठिकाणी एक पेट्रोल आणि डिझेल स्टोअर करण्यासाठी जे काही अंडरग्राऊंड टँक्स असतात तिथं पण ह्या कोडचा वापर करून त्या टँक डिझाईन केलं डिझाईन केल्या जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, या सरळ सेवेत सुद्धा तुम्हाला या कोड्सबद्दल विचारतात. आपण आज आर सी सी घेतलं आहे, आपण नेक्स्ट सेशनला स्टीलबद्दल बघू. Thank you.